एक दिवा दोन वाती, रुचा माझी जीवनसाथी.
पूजा मांडलेली आहे आणि सत्यनारायणाची पूजा चालू असा. मोठ्या कोयतो कोयतो घेऊन ये. ए माका एक पान देवा रे. परत काय बाबा, 5 वाजल्यापासून कळा मारतात पोटात माझ्या. हा उद्या खर्च भाजी एक मटणार गो वास येता. मटण मसालो टाकलास काय? आणि काय डाळ काय म्हणतास माऊली? तरी आपल्या लग्नाच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा. पहिले दोन व्हिडिओ झालेत आपले, एक हळदीचो आणि दुसरं लग्नाचो चालू आहे आणि तिसरो पूजेचो. आणि जा बाशिंग बांधतात ना ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार असं आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा.
भजी आले का इसा तिसाचे होतील तुमचे.
संध्याकाळची पूजा असं ना?
हे उगाच घाई करता.
पुढच्या वर्षी परत नाही तर आम्ही लग्न आता झाला आमचा स्टॉप.
पुढच्या वर्षी बारशी आहे. काय रे, पुढच्या वर्षी बारशी.
आता आम्ही सगळी मुंबई मुंबई घ्यावा तिकडे.
पुढच्या वर्षी बारशाक येऊचा डायरेक्ट.
म्हणजे
आता मुंबई काय
बारशाक ना डायरेक्ट.
मे महिना येतात ना दरवर्षी.
लास्ट.
सर्व लावतोय
चल.
आम्ही काय बघू मग?
संपला लास्ट.
भाऊ मला परतला बघ लगेच.
आता सांगायची मजा संपली. तशी म्हणजे येऊची घे लगीन आला आता कोण कार्यक्रम काय कोण येता का?
बरं वहिनी.
आईस्क्रीम नाही कधीचा दे जा सगळ्यांना वाट जा.
मजा बोलले मी मजा.
सगळ्यांना वाट जा.
फोटो काढ रे.
चालू आहे व्हिडिओ.
चालू हा त्याच्यावर ओरडता बघ दीदी.
मोठ्या.
सगळ्यांना वाट.
ती भरत आहे आता जावा घरात.
बघा कुठे बघ. फोटो नंतर तोंडात भरवते नाकात भरवते.
वाटायचं असतं तू.
आता एका हाताने बाशिंग जोड डाव्या हातात.
दे दे, आपण खाऊ.
बाशिंग. थांब थांब.
जाऊ दे सोडणार कसं पण चल.
आता तू
दादा हात पकड.
निसरटे गाठे मारूचे नसतं.
जरा खेळ सोडून वेळ लागू गयो ना.
हा बरोबर.
अरे एवढं टाइम नाही आमच्याकडे.
मी सुमच आणला असतं, मागा माहित असतं.
अगं पिंकी थांब ना.
अरे नाही दिसणार तशी, बारीक आहे एकदम ना दोरा तो.
थांब ना.
ही काकूबाई बनल्या काकूबाई. मरणाची घाई.
नाही.
बघ ना.
खालती खट्टे घट्ट बसा होईल म्हणून घट्ट मार.
दोन हाताने सोडवा.
जोरात सोड, काय सोडायचं?
ना त्यांचं बघू दे ना.
ए ए, देला आता ती.
मोठ्या, ए मोठ्या, बघ बघ, बघून ठेव या सगळा म्हणतोय.
होय, होय, समजतात नाही ती काय.
तशी येत नाही तशी.
सोडवेल ना ती.
तुझा कधी रे?
दोन हाताने सोडवेल.
माका टाइम आहे एक वर्ष अजून.
त्याला जरा मागे हो, तिला जरा बघायला दे. मागे म्हणजे असा हो.
पडशी नाही तो अंगावर.
बोलूया बोलूया, तुलाच बोलूया माझ्या ब्लॉग बनवायला.
नक्कीच.
माझ्या ब्लॉग बनवायला बोलवूया. अरे हे घे.
आणि तिला विचार द्यायची की नाही.
द्यायची की नाही? आणि चढू म्हणजे कोणाची?
त्याका चेडू, ह्याची चेडू त्याका देऊची आता हा, झील झालं तर.
आणि झील झालं तर?
त्या पुढचा आता बघून घेते.
त्याचा तो त्याचा आहे प्रश्न, चेडू करूचा की झील करूचा.
चेडू देशी काय? अरे बापरे. देऊया मग.
झाला तर देऊया म्हणा.
दिल्या कोणी घेतलं.
होय वर होय म्हणा काय.
देऊया.
तिला ठरवू दे, देतलं वहिनी.
देऊया. उखाणा घ्या. हा? नाव नाव घ्या.
त्याच किती जातला रे बाबा?
ए एका नाव घ्या.
10 लाख घेऊन.
झाला नाही आता या गावचा. आणि रात्री एक पूजेक याक रात्री बरोबर. तसं सुको सोडूचो काय ते का?
चल, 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 चल.
रात्री जाई सरलंय दारी तुळस काय.
अरे आता काय, आता तुला म्हणून सांगितलं स्क्रीनशॉट काढून ठेवू.
घ्या नाव घ्या.
आता काय तर तू सांग सर.
थांबा जरा. काय मी कसं सांगू? मी नाही सांगू शकत तुका.
मारीन.
एक दिवा दोन वाती.
थांबता नाव घेता पॉस केलं.
ना.
शंकराच्या पिंडीत.
सासर आणि माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. ऋषिकेशरावांचं नाव घेते, जाधवांची सून.
वा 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 वा.
झाला.
झाला नाही तू म्हण.
मी घेतलं नाही ना आता.
नाही नाही, हिच्या वांगडा घे. चल ना, घे ना भाजीत भाजी मेथीची. पण काय.
ए गप रे बाबा.
कॉमन आहे ते.
नाही, नाव दादा घ्यायचं.
एक दिवा दोन वाती, रुचा माझी जीवनसाथी.
लास्ता.
तास घेतलं बरोबर आहे.
बाशिंगवर बांधूचा चल.
शेवटी शिकवलं ना कोणी नाव घेऊ का? मी शिकवलंय मी.
कोणा खाते घे. बाशिंग वरती किती बांधतात? बाशिंग वरती किती बांधतात तिका माहीत नाही,
काय पळताय सगळे
लक्षात नाही. हे बघा, हे फोटो असे बनवलेले आहेत, मस्त आहेत ना. हे साखरपुड्याचे
नाही नाही, असंच.
आणि हे बघा, हे पण बनवलेलं असं. चला आता बांधा काय
बांधायचं.
मारघाट.
ह्याच्यातून बांधायचं. हा, बरोबर. नाही, तिकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे. सरळ बांध.
सरळ जा वरती.
जरा तिकडे जाऊ दे.
वरती जा.
लय दिसतं भाग. तिकडे जाऊ दे.
तिकडे तेवढा जा.
हो इले. होय, बंद केलंय. गडबान सुटता नाही हा, पडती पडती रवा कोई तशीच का.
वर्षानुवर्ष.
हा, वर्ष वर्ष तशी ठेवायची असतात, कुठे टाकायची नसतात अशी.
मारल्यान गाठ.
आठवण म्हणून बांधायची असते.
आता उकानो घे.
नाही, त्यांना नाही, चल झालं. रवळी द्या त्याच्याकडे खाली.
रात्री एक मनाचो हा.
रात्री यावी.
मित्रांनो, खेळ होते ना ते झाले आहेत सगळे जे नवरा नवरीचे होतात ते. आणि त्याच्यानंतर बाशिंगही बांधून झाला असा. आणि संध्याकाळी पूजा असा, तो पूजेची तयारी करतो. मकर जो असा तो आम्ही रेडीमेडच आणलो लाकडाचो, पण त्याच्यात हे केळी घालूचे आतमध्ये, त्याच्यासाठी केळीचे या ठोंबे नेव केलं ते मकरात घालतलो.
तकडे जाय ना, मारल्या नाही त्याच्याकडे आहे.
हे बघा, मोठो काय मोठ्या कोयतो आण रे.
नाही पण ही चालायची नाही.
म्हशी बघा, शांत वाटत आहे.
पण त्या ह्याच्या वरती लावणार कसे लावणार?
ह्यो एक पाडो असा, ह्यो पण एक पाडो असा. हे बाकी सगळे म्हशी आहेत. एकदम शांत वाटत आहे. मोठ्या कोयतो कोयतो घेऊन ये. नाही ढोरा खातली. लग्नाचा व्लॉग बघलास की नाही नक्कीच कमेंट करून सांगा, आणि नाही बघितला असाल तर बघा.
अडीच वाजता, अडीच वाजल्यापासून जेवण जेवण वाढूक सुरुवात करतालास. जेवण वाढू.
हो, नाही, जेवण करू.
जेवण करू.
झाल्याशिवाय जेवण कसं वाढणार?
येस, चला.
मग पूजा फक्त 4 वाजता.
संध्याकाळी 3 वाजता येतो आम्ही.
3 वाजता या.
चला.
रात्री मग काय केलंय म्हटलं खंय बाहेर बुतूर जाऊ.
चला घे, तुमचे कपडे संपतच नाही हो धुवून. तर मित्रांनो, मगाशी तुमका मी सांगत होतंय की केळीचो तो तोडूचो असा, पण तेवढे छोटे केळी नाहीतच जेवढे आपण मकराक लावू शकतो. मग ते विकत एक तर आणणार, नाही तर मग इकडे कुठेतरी शोधणार, नाही तर वाडीत कुठे भेटतात ते बघणार. आता आम्ही घरी जातो, कारण अंघोळ पण करूची असा आणि आणि काय आणि जेवचा असा, नंतर झोपणार आणि नंतर मग 3-4 वाजता येतले. चला रे, चला जाऊया घरी. तर मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे मी इकडून जात होते आणि इथून माका ह्यांना हाक मारल्यान आणि हे आंबे काढतात. ते बघा किती आंबे आहेत बघा हे झाडाक, सगळे आंबेच आंबे आहेत. आता तुमका ते कॅमेऱ्यात दिसतात की नाही दिसतात, हे बघा सगळे आंबेच आंबे. सगळे हे गावठी आंबे आहेत, म्हणजे कलमाचे वगैरे नाही. हे लोणच्याक वगैरे घेऊन जात असणार आहे मुंबईत, तर घेऊन जाणं एक मोठं टास्क असा. किती आहेत बघा, आणि वरती याच्यापेक्षा जास्त आहेत. सगळे नाही काढतलो. चला काढ, मी जाते. चल मोठ्या, चल संध्याकाळी भेटू. तर मित्रांनो, ह्या आपल्या मित्राच्या सायकलवरनं आपण खाली ऋषादाकडे जातो. मग अशी घराकडे इल्लय ना त्याच्यानंतर. हा उद्या खर्च बरा झाला, सायकल हिसकावली नाही तर चलत जाऊचा लागणार होता. भारी वाटतं खूप दिवसांनी सायकलवर बसल्याच्या नंतर. हे बघा खडकडो असा. हा ठीक आहे, जाते ऐसून. चल thank you. चल रे. तर आपण आता घरी येलो इकडे ऋषादाच्या, आणि इकडे पूजा मांडलेली आहे आणि सत्यनारायणाची पूजा चालू असा आणि भटजी काका आता पूजा सांगतात.
तात्काळ त्याने आपलं द्रव्य आपल्याला परत मिळावं म्हणून घेतल्या दुःख निवारणासाठी प्रार्थना केली, तीर्थ प्रसाद केला आणि आपल्या नगराचे
खूप छान असा वाटतं आणि एक स्पिरिच्युअल एनर्जी असा.
तो जो साधनाच्या.
आला आणि साधुवांच्या भाजीला सांगितलं की पुष्कळ द्रव्य जावई यांसह साधुवाने आपल्या नगराच्या समीप आलेले आहेत. हे ऐकताच लीलावतीला त्याचा अतिशय आनंद झालेला आहे. तात्काळ तिने एखाद्या संतांचे पूजन केलं, दुःख निवारणासाठी देवी प्रार्थना केली, तीर्थप्रसाद आणि कन्येला सांगितलं की मी पतीचा
यांचो देवारो. हे तुम्ही प्रसाद भरतास की खातास रे? परवानगी नाही हा? वा. वास तर एकदम भारी येतात, सुगंध. होय ना रे, भटजीन बनवलेला प्रसाद भारी असताना. आणि इकडे जेवण बनवतात.
जरा वाटाणे.
काय आहे जेवण?
वाटाण्याची भाजी, वरण, भात. सोजी ना, सोजी नाही.
इकडे याच्यात काय टोपात काय भाता. ही भाजी, भाजी एक मटणार वास येता. मटण मसालो टाकलास काय?
मटण.
आणि काय डाळ? डाळ भारी भारी. काय गे, आज नाचाचा रात्री, आज रात्री नाचाचा असा. हो हाय. रात्री नाचाचा. चला बनवा जेवण तुम्ही. तर मित्रांनो, पूजा सांगून संपली असं म्हणजे सत्यनारायणाची कथा. आणि आता आरती होईल लवकरात लवकर. हे तुम्ही किती खाल्लास ना ते देवाक माहिती आहे. तोंडाक लागला बो मेले प्रसाद खाल्लास तो. मग त्यात माझ्या पाहुण्याक बात केलंस तू. काय पडलं?
ताई ताई ना.
चला चला, आज चालवा, आज चालवा. तर रात्री जेव घालतले तुमका मी. हो दाखवून येईल मी. चला पाहुणे येले. यावा यावा, स्वागत आहे तुमचा माझ्याकडनं. काय गे?
कधी कुठे?
माझ्या पाहुणे येले. चला हात चालवा, हात चालवा.
मगाशी तुम्ही हे करायच्या आधी.
तोंडा बिंडाक लागलेला पुसा.
खावामध्ये थोडासा.
तापलेली त्यांनी. चला, आता आरत सुरू होतली असा आणि आपल्या भटजी आका आरत मनासाठी पुढे गेलेत बघा. हे Sindhudurg darshan AJ. होय ना, बघितलं त्या दिवशी. होय ना. तुम्ही तुमचं नाव? हां हां, होय. ते हां.
तर मित्रांनो, सगळे तर पाया पडलेत पूजेच्या आणि आता आपण पण पडणार असो. एका जरा देवासमोर ठेव. तू आहे ना पडलास तरी हात पोचतले तुझे. तर मित्रांनो, 8, 8:45 वाजले आहेत, 8:45 वाजले आहेत आणि आता जेवण वाढू घेतो, म्हणजे 10 वाजायच्यात आम्ही सगळे मोकळे होतो. भात घ्यावा, भात भाजी घेतलो, डाळ घेते मी. ए गौऱ्या, डाळ घेतलास? चला, डाळ घेतलेली हा. आणि आता जरा वाढतंय आणि तुमका पण दाखवतोय. स्पीकरचा जरा आवाज कमी करू होयो जेणेकरून. संजय का, ए संजय का, ए संजय का, ए स्पीकरचा वाय आवाज कमी कर. चला चला, पहिल्या पंक्तीवाले बसा. अरे लोणचा आणू भया आणि पापड. वाढतंय जरा जेवण. काका नो पेटवा, लोणचा घेऊन येते. तर मित्रांनो, फायनली मी जेवक बसलोय. ए गौरी आहे, जेवक वाट चल. तुका गावलो लाडू? तुका गावलो? नको नको, मी आकाच्या बाजू जोक बसतोय.
बस बाबा बस.
जातले जातले जातले. चिप तुझं चिपळूण जातलो, तुझं मुंबईत जायचो नाही. तुला वाटतात की नाही? हकडे हकडे जेवण झाला अर्धा. काय चालू आहेत?
हा नाही करू काय? तू सबस्क्राईब केलं? सबस्क्राईब कर आणि बेल आयकन दाब, बरोबर येतो. ऑल कर, ऑल. ए माका एक पान देवा रे.
तू बसलं परत?
परत काय बाबा?
किती वेळा जेवतो?
5 वाजल्यापासून कळा मारतात पोटात माझ्या. हेमंत दा, हेमंत दा, माका जेवा.
तुका ते बूट टाकतो.
<laughs> इश्श, काहीतरीच काय.
जेवलंच ना रे? जेवलंच ना?
ए तुषार, भात मेले ताट मेले घेऊन या.
चाल मारून ये आणि पुन्हा बस.
चाल मारूक नाही, चाल मारूक गेलं काय बासाची जागा जातली, सिंहासन जातला माझा. ए एक पान घेऊन ये. श्या मेल्या काय भलाईचो जमानत नाही रवलो. पहिल्यासारखी दुनिया रवली नाही गे. अरे माका एक पान आणा. मी का असंच बसलोय का? कौस्तुभ तू ना मंत्री तू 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 दिलंय, सगळा दिलंय.
पाणी दिलं नाही.
तू मंत्री होणार एक ना एक दिवस, लक्षात ठेव.
मंत्री, तू पाणी नाही दिलं तुका आता पाणी येत काय नाही नाही.
तर मित्रांनो मस्तपैकी जेवलंय, पोट तर भरला, मस्तपैकी जेवण खूप छान होता. आणि आता इकडे भजन इला आणि सुंदर असा भजन हा, आवाज खूप छान आहे बुवांचो, बघूया.
रूप दाविकारे आता, रूप दाविकारे आता, सहस्र भुजांच्या मंडिता, सहस्र भुजांच्या मंडिता, सहस्र भुजांच्या मंडिता.
तर मित्रांनो पहिला भजन संपला, आता दुसरा भजन येला आणि तशी माका झोपव येता.
हे माझ्यामुळे तुला राहायला दिले नाही, तुला बघवणार होते, लक्षात ठेव. हे दोघं, हे दोन बुवा त्यांचो यांचो खाली बसलो होतो एक आणि वरती, तर दोघांचा आवाज खूप छान असा. हे आपल्या हरकुळातले आहेत. हे झाला की मग स्टॉप आणि झोपायचा. तर मित्रांनो, मगाशी मी तुमका सांगितलं की दोनच भजन आहोत, तिसरा पण भजन आता झाला होय ना रे. आणि 4 दिवस जो कार्यक्रम होय चालू होतो तो आज.
अजून एक बार केक कापून जा.
हा
केक कापून जाऊया आता एक.
कोणाचा वाढदिवस हा?
काकांची अॅनिव्हर्सरी करूया.
करूया करूया.
12 वाजले ना.
12 वाजले, 12च्या ठोक्यात कापूया. म्हणजे किती वाजले? 12:10 मिनटं. पण 3-4 दिवस जो कार्यक्रम होय होतो तो आज संपलो. उद्या 5 वार्तावन आणि त्याच्यानंतर त्या सगळ्याची आठवण येतली. होय ना रे? 4 दिवस मजा केला हो ना? चला एक केक कापूया, त्याच्यानंतर ह्या ब्लॉगचा आपण एंड करूया. यांच्या लग्नाचा वाढदिवस हा. किती? 27 वर्ष आली. 27 वर्ष झाली. तुमच्या लग्नात किती वर्ष आली गे? 32. 32 वर्ष झाली. अधिक झाली असतली 32 का? चला औक्षण करतात आणि त्याच्यानंतर केक कापणार. एवढा पब्लिक हा. 12 वाजू किती 10 मिनिटात. तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायणाची पूजा बघितली आणि ऋषादान बाशिंग बांधल्यान घरात जाऊन घराच्या वरतीचा बांधूच असतात, म्हणजे त्या कुठेतरी पडू नये वगैरे. तर व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तेवढा सबस्क्राईब करू विसरू नको. बाय.